गुरुवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपा व तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील वडांगळी येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात असंख्य गरजूवंतांनी या शिबिराचा लाभ घेतला व तपासणी दरम्यान ज्यांना मोतीबिंदूचा त्रास जाणवला अशांना सवलतीच्या दरात शस्त्रक्रियेचे मार्गदर्शन करण्यात आले. गुरुवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपा व तुळशी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील वडांगळी येथे भव्य नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात 152 गरजू नेत्र रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये ज्या रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत सवलतीच्या दरात करण्यात येणार आहे. हे शिबिर घेण्याकरता नाशिक जिल्हा भाजपाचे जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे सर यांनी विशेष प्रयत्न केले. या शिबिरासाठी चव्हाणके सर यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. तसेच सरचिटणीस पंडित कांबळे व सुभाषराव पगार यांनीही चांगला सहभाग घेतला. शिबिर उद्घाटन प्रसंगी नाशिक जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड, विस्तारक आदित्य केळकर, दिनकर कलकत्ते, संदेश खुळे, विक्रम खुळे, उत्तम खुळे, मीरा सानप, रघुनाथ गोळेसर, धनंजय गुरु, समाधान केकान, बाळासाहेब डावकरे, विठ्ठल कुराडे, शिवाजी कुराडे, विष्णू बांगर, भाऊसाहेब कुराडे, सुभाष खुळे, विलास खुळे, गणेश कडवे, सलीम पठाण, किरण खुळे. शिबिरात डॉक्टर अनिकेत चव्हाणके यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी ज्ञानेश्वर कुराडे यांनी प्रास्ताविक केले. जयंत आव्हाड यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच तुळशी आय हॉस्पिटलच्या वतीने doctor NG Patil, doctor Sarode madam यांनीही रुग्णांची तपासणी करत मार्गदर्शन केले. SN न्यूजसाठी यश धनगर.
देशाचे आदरणीय पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा पंधरवाडा म्हणून त्या ठिकाणी भारतभर साजरा केला जात होता. आणि त्यावेळेस मोदीजींनी असं सांगितलं, कुठे केक कापून, फटाके फोडून किंवा पेढे वाटून असा माझा वाढदिवस साजरा न करता तो तुम्ही ठिकठिकाणी तुमच्या भागामध्ये रक्तदान शिबिरे भरवा, सर्व आरोग्य निदानाची शिबिरं भरवा, नेत्ररोग निदान शिबिरं भरवा, त्यातून वृक्षारोपण करा, स्वच्छता अभियान राबवा, यासारखे उपक्रम तुम्ही करा आणि अशा पद्धतीने माझा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. आणि त्यातीलच हा प्रोग्राम आम्ही त्यावेळेस घेतला होता, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव तो रद्द करण्यात आला, तो घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यावेळचा जो कॅम्प आहे तो आज या ठिकाणी घेण्यात येत आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी जवळजवळ इतर ठिकाणी त्यावेळेस जे कॅम्प घेतले त्याच्यामध्ये 400-400 पर्यंत पेशंट आपण त्या ठिकाणी चेक केलेले, काहींचे ऑपरेशन पण त्या ठिकाणी झालेले. आजही हा जो नेत्ररोग निदानाचा जो कॅम्प होतोय याच्यामध्ये पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे, चेकअप तर मोफत आहे, त्याचप्रमाणे जे गरजू पेशंट आहे त्यांना त्या ठिकाणी ऑपरेशन आणि लेन्स पण त्या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे.
बांधवांनो भगिनींनो, फार वेळ काही लावत नाहीये. या सिन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी हे शिबिर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही राबवलं. या शिबिराचे फायदे काय काय डॉक्टर पाटील तुम्हाला सांगतील. साधारणपणे जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना डोळ्यांच्या अडचणी येतातच, पण तरुणांना सुद्धा डोळ्यांच्या अडचणी येतात. तर हे तुमचे डोळे तपासणीचं काम मोफत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आम्हाला दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सिन्नर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नेत्ररोग तपासणी शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, हे सगळे शिबिर आम्ही बच्छाव सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. माझी विनंती तुम्हाला, अनेक गावांमध्ये ही डोळे तपासणाऱ्यांची संख्या मला वाटतं पाटील सर 250-300 पर्यंत गेली. वडांगळी हे फार मोठं गाव आहे. या टोकाचं त्या टोकाला जर पाहिलं गेलं तर साधारणपणे अख्खा गावाला परिक्रमा जर घालायला गेली चालत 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 अख्खा दिवस लागेल, इतकं मोठं गाव आहे. आणि वडांगळी गावातल्या जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. मोतीबिंदूचं ऑपरेशन माफक दरात करायचं ठरलं तर साधारणपणे 7-8 हजार रुपये त्यांच्या मार्फत होतं. अतिशय गरजू आणि गरीब लोक असेल तर त्यांचं मोफतही होईल. हेच ऑपरेशन बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जर करायला गेले तर 15-20 हजार रुपयापर्यंत पैसे लागतील. त्यामुळे ही योजना, हिचा लाभ घ्या. तपासायचं काम तर 100% मोफत आहे, त्याला तर 1 रुपया लागणार नाही. चष्मे सुद्धा एकदम स्वस्त दरात आहे. देवबाप्पा गागू गागू सांगा लोकायला, तुमचा आवाज एकदम कणखर आहे, इकडून गागले तर पार कीर्तंगडीपर्यंत आवाज जाईल. सगळ्या गावामध्ये लोकांना सांगा का आज तपासायला आलेले आणि जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्या. हेच मोदीजी आम्हाला सातत्याने सांगताय की जनतेपर्यंत पोहोचा, त्यांच्या काय अडचणी ते समजून घ्या, त्यांच्यापर्यंत सेवा पोहोचवा. आता ही सेवा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली, तुम्ही तर सेवेचा लाभ घ्याच, पण इतरांनाही सांगा. इथं बसलेल्या साधारणपणे 10-12 महिला आहे, तुमच्या प्रत्येकीच्या ओळखीच्या कमीत कमी 5-25 5-25 महिला असतील, सगळ्यांना ताबडतोब निरोप द्या. प्रत्येकीकडे फोन झाले आता, नसतील स्मार्टफोन तर किमान साधे फोन तर सगळ्या महिलांकडे आहे. पुरुष गावातच बसतात. आपण या वयामध्ये तर बरेचसे पुरुष आम्ही गावोगावी हिंडतो, पारावर बसलेले असतात, मंदिरात बसलेले असतात, काहींचं एकदम निवांत काम चालू असतं. पत्ते या गावात होतात त्यांनी मला माहीत नाही, सुदेशांना नाहीये. चांगली गोष्ट आहे, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.
आत्ता तुम्हाला सांगायला कसं, जळगाव नेहरू येवला तालुक्यातलं केंद्र आहे रस्त्यावरती, त्या ठिकाणी दर शुक्रवारी माझ्याकडे 65 ते 70 पेशंट येतात. आता मोबाईल व्हॅन म्हणण्यापेक्षा दुसऱ्या गाड्या आहेत आमच्याकडे, स्टार बस आहे, फोर्स ट्रॅव्हलर गाडी आहे. जिथं जिथं जास्त पेशंटची मागणी असेल तर त्या गाडीला आम्ही घेऊन जातो. आता मागच्या आठवड्याला मी 35 पेशंट आणले, 35 पेशंट कॅटरॅक्टचे, 2 पेशंट फक्त टेरिझमचे होते आणि 32 पेशंट, 3 पेशंट, 2 पेशंट ग्लुकोमाचे होते आणि 30 हे मोतीबिंदूचे होते. शस्त्रक्रिया करून गाडी सोडायला पण जाते. आता आम्ही सोडायची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. डिस्चार्ज पेशंटला 2 दिवस ठेवल्यानंतर आदल्या दिवशी घेऊन जातो, त्यांचं फिटनेस वगैरे सगळं बघतो रात्रीपर्यंत, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं आणि सेकंड डेला मॉर्निंगला त्यांना डिस्चार्ज केलं जातं. ही अशी सगळी सेवा चालू आहे. आणि आपण 15 दिवसाला कुठे येत असतो तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच जुन्या लोकांना पांगरीला येत असतो. त्या ठिकाणी आमचे पांगरीचे हे मित्र आलेले आहेत, त्यांच्या भागामध्ये मी आप्पा हे होते तेव्हापासून येतोय मी, सरपंच होते कोण रमेश आप्पा पांगारकर, नंतर ज्ञानेश्वर भाऊ झाले. आता ते रमेश आप्पा मला मागच्या आठवड्यालाच भेटले, डॉक्टर यायचं आहे म्हणे तुमच्याकडे, तुमचं पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन मी केलेलं आहे, आता दुसऱ्याचं पण आलं ऑपरेशनवर, चांगलं दिसतं आणि चांगला रिझल्ट आहे.
खरं तर हा कार्यक्रम मागे व्हायला हवा होता, पण काही हरकत नाही. खरोखर हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे. तुळशी आय हॉस्पिटलचं मी मनपूर्वक त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी जी आकडेवारी सांगितली या आकडेवारीपर्यंत पोहोचणं, त्यांची शस्त्रक्रिया करणं, तपासणी करणं आणि त्याचा फॉलोअप घेणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मी या गावातील सर्व जे काही प्रतिष्ठित कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील त्यांना विनंती करतो की या दिवसभरात जे जे काही आपले लाभार्थी असतील किंवा ज्यांना गरज आहे अशा सर्वांना आपण इथं बोलवावं आणि नेत्र तपासणी करून घ्यावी. त्याच्यानंतर पुढची जी काही शस्त्रक्रिया असेल, काही चष्मे वाटप असेल, हा सर्व कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. माननीय मोदीजींचं एक स्वप्नच आहे की या देशातील गरीब असतील, मजदूर असतील किंवा शेतकरी असतील, सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये आपल्यावर आलेलं संकट बघून या देशातील जनतेला फ्री रेशनिंग म्हणजे 80 कोटी जनतेला फ्री रेशनचं वाटप आता होतंय. आज जवळजवळ 3 ते 4 वर्ष पूर्ण झालेली फ्री रेशन देण्याचं काम मोदीजींनी दिलेले. उज्ज्वला गॅस योजना असो किंवा पंतप्रधान आवास योजना असो, शेतकऱ्यांसाठी जे काही तिमाही जे पंतप्रधान कृषी सन्मान योजना असो किंवा पीक विमा योजना असो, एक ना अनेक अशा योजना या देशातील जे काही गरजू आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सुरू केलेले.